नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी आहे माझ्या कोकण नगरीमध्ये, माझ्या इळणे गावात. आणि मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Sam Safarnama Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, गावी येऊन बरेचसे दिवस झालेले आहे, जवळजवळ सुट्टी संपायला आली. आणि कसं आहे ना, गाव म्हटल्यानंतर प्रत्येकाची एक अटॅचमेंट असते. ज्या जन्मभूमीत आपण वाढलो, लहानाचे मोठे झालो, तर कितीही दिवस राहिलो ना तरी आपल्याला ते दिवस कमीच पडतात. असंच माझ्या बाबतीतही काही झालं आहे आणि बाकीच्यांच्या बाबतीतही हेच होत होत असतं की आल्यानंतर भले पंधरा दिवसाची सुट्टी काढू दे, पण जे ज्या दिवस शेवट शेवटचे दिवस असतात ना, तर असं वाटतं की हे दिवस नको जायला, आरामात दिवस जायला पाहिजे. म्हणजे हा तो दिवस जाण्याचा येऊच नये. आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत होत असतं आणि व्हायलाच पाहिजे, कारण की आपली जन्मभूमी, मायभूमी ही कोकण आहे. आपण कोकणात वाढलो, लहानाचे मोठे झालो, त्याच्यामुळे कोकण हे सगळ्यांना प्रिय असतंच. सो मंडळी, असं आहे, आता मी काही एक दोन दिवसात मुंबईला निघणार आहे आणि त्याच्या आधी काही आपले लोकेशन राहिले पाहायचे, ते आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आजच्या लोकेशनचं नाव आहे light हाऊस आणि दुसरं एक आहे ते हर्णै बंदर. हे दोन्ही लोकेशन आपण पाहणार आहोत, कशा पद्धतीने आहे, काय आहे हे पाहणार आहोत. तर या लाईट हाऊसचं थोडक्यात म्हणजे माहिती सांगतो मी तुम्हाला. लाईट हाऊस हे आपण आडे मार्गे येऊ शकता, त्याचबरोबर हर्णै मार्गे येऊ शकता. हे मधल्या सावण्याच्या पुलणीवरती आहे आणि ते समुद्राच्या किनारीच आहे. ते समुद्रावर येणाऱ्या बाहेरचे जहाज म्हणा किंवा इतर काही गोष्टी असेल त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी आहे. तसेच आपले जे पर्यटन स्थळ आहे ते पाहण्यासाठी आहे. सुंदर असं लाईट हाऊस बनवलेलं आहे समुद्रकिनारी आणि निसर्गाच्या सानिध्यात बनवलेलं आहे. ते आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने आहे, काय त्याची रचना आहे आणि एक वेगळं आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळेल लाईट हाऊस. आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत ते म्हणजे हर्णै बंदर. या हर्णै बंदरमध्ये जर आपण गेलो तर तिकडे आपल्याला प्रामुख्याने मच्छीचा लिलाव आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे मोठ्या प्रमाणात इथे मच्छी आणली जाते आणि ती मच्छी हॉटेल्स, त्याचबरोबर छोटी छोटी काही मच्छी विक्रेते त्यांच्याकडे ती सोपवली जाते आणि ते तिथून मग लिलाव चालू होतो. असं एकंदर हर्णैच्या बंदराची ओळख आहे. आणि हे बंदर आहे ते सकाळी म्हणजे साधारण आठ ते नऊ वाजता भरतं आणि संध्याकाळी चार ते पाच वाजता असं दोन तासाचा बंदर भरतं, म लिलाव भरतो. पण तिथे गेल्यानंतर असं कळतं की तिकडे थोडक्यात सांगायचं झालं की तिथे गेल्यानंतर असं कळतं की ते पाच ते दहा मिनटात आहे तर लिलाव लगेच संपून जातो. म्हणजे एवढी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी तिकडे गर्दी असते, खूप लोकं येत असतात बरीचशी, अगदी पुण्यापासून, मुंबईपासून, अगदी वेगवेगळ्या ठिकाणापासून इकडची मच्छी पार्सल दिली जाते. हॉटेल म्हणा किंवा बाकीच्या ज्या काही मच्छीमारीची केंद्र आहेत त्या ठिकाणी पोचवली जातात. आणि हे हर्णै बंदर हे दापोलीमधील एक मुख्य बंदर म्हणून ओळखलं जातं. बरीच लोकं तिकडे येत असतात. तर मंडळी, आपण जाऊया आणि पाहूया नेमकं कसं आहे हर्णै बंदर, लाईट हाऊस हे कसं आहे. सो माझ्यासोबत आता आहे इथून येणार पुढे जयेश आहे, त्याच्यानंतर मग संकेत आहे, सँडी आहे, नंतर पूर्वेश आहे, आकाश आहे, आपला संकेश घुडे आहे, संकेश घुड्याचा भाऊ आहे. अशा एक सात आठ जण आम्ही बाईकवर येळण्यातून निघणार आहोत आणि पाहणार आहोत पुढे कसं आहे लाईट हाऊस आणि हर्णै बंदर कशा पद्धतीने आहे ते.
तर मंडळी फायनली आपण लाईट हाऊस या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही लाईट हाऊसचं गेट आहे आणि इकडे पाहू शकता कशा पद्धतीने लाईट हाऊस आहे, ते सुंदर असं दृश्य आहे. तर मंडळी इथून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत नेमकं लाईट हाऊस कसं आहे. त्याचबरोबर मंडळी या जर लाईट हाऊसला तुम्हाला भेट द्यायची असेल तर संध्याकाळी साडेचार ते पाचपर्यंत याचं साधारण साडेचार ते साडेपाचपर्यंत याचा टाईम आहे आणि याची तिकीट आहे फक्त दहा रुपये. सो तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकता या वेळेत. जर मधल्या टायमात आला तर हे लाईट हाऊस बंद असतो, त्या-, त्यामुळे टाईम पाहून या आणि याची तिकीट दहा रुपये. सो मंडळी आपण आतमध्ये जाऊया, लाईट हाऊस पाहूया. लाईट हाऊसची तिकीट आहे कशा पद्धतीने आहे पाहू शकता आपण. तर आपण लाईट हाऊसच्या दिशेने जात आहोत. हे बघा इथे मुलांना खेळण्यासाठी पण आहे. हे बघा राख्याची मुलगी खेळते आणि इथून जाण्यासाठी रस्ता आहे. बरेचसे पर्यटक येत असतात इकडे. हे बघा गार्डन आहे मस्त खेळण्यासाठी लहान मुलांना. राख्या मुंबईला कधी आहेस? आयला तू पेरं बिरं कोण जाणार आहेस आरामात एकदम. चला चला वरती का बेबी हाय कर. रा राख्याची मुलगी हाय हाय. हे बघा खेळण्यासाठी आले राख्याची बेबी. इकडे गार्डन आहे मस्तपैकी आणि लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. हे बघा इकडे काय संकेत झाला
नाही चढू शकत, अर्धाच चढलो, दमलो.
का दमलो? अरे नवीन लग्न झालं. हे बघा इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी. हे बघा आपली पोरं वरती आवाज दे राहुल. पोरं वरती गेले, वरती गेलेत. आपणही जाणार आहोत तिकडे. बरेचसे मंडळी या ठिकाणी पर्यटक येत असतात. केळशी मार्गे येणार आहे. केळशी निवांत सुकून बसण्यासाठी पण आहे, ते बसू शकता तुम्ही. त्याच्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. म्हणजे कसं आहे, या आंजर्ले मार्गे हर्णै मार्गे तुम्ही येऊ शकता या ठिकाणी, इकडून हर्णै मार्गे आणि इकडून केळशी मार्गे येऊ शकता लाईट हाऊसला. दोन्ही साईडने रस्ता आहे. सो मंडळी आता आपण जाऊया लाईट हाऊसच्या आतमध्ये, कशा पद्धतीने लाईट हाऊस आहे हे पाहूया. आपण याला दीपस्तंभ हे मराठीत म्हणतात आणि इंग्लिशमध्ये लाईट हाऊस म्हणतो. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की चप्पल काढून आतमध्ये जायचं आहे. मी तुम्हाला वरून एक दृश्य दाखवतो. हे बघा कोकणातील सुंदर असं लोकेशन पाहिल्यानंतर प्रेमात पडाल असं. हे बघा हे लाईट हाऊस आहे सुंदर असं. हे बघा तिकडे ती चौपाटीचं काम चालू आहे, मस्तपैकी चौपाटी. हा बघा आता आपण पायऱ्या चढत चढत चाललो आहोत वरती. हे बघा हा मेन मुख्य गेट आहे इथून आतमध्ये जाण्यासाठी. हे बघा आता आपण पायऱ्या चढत वरती चाललो आहोत.
कशा पद्धतीने लाईट हाऊस आहे हे पाहूयात आपण. तर मंडळी फायनली आपण आता टॉप अँगलवर आलेलो आहोत लाईट हाऊसच्या आणि तुम्हाला इथून दृश्य दाखवतो कशा पद्धतीने आहे ते. थंडगार हवा लागते आणि एकदम नयनरम्य संध्याकाळचं दृश्य आणि व्हॅकेशन असल्यामुळे बरीचशी लोकं इकडे आलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने लाईट हाऊस आहे हे. मजा येते आणि एकंदर अनुभव एक्सलंट आहे. तुम्ही जर इकडे येणार असाल तर कळशी मार्गे येऊ शकता, त्याचबरोबर हर्णै मार्गे येऊ शकता आणि मधला रस्ता आहे तो सावण्याचा रस्ता आहे. कमाल लोकेशन आहे, तुम्ही पाहिल्यानंतर प्रेमात पडाल. सो तुम्हाला लोकेशन दाखवतो. हे बघा कशा पद्धतीने आहे लाईट हाऊस. हे बघा इकडे वरती चढण्यासाठी पायऱ्या आहे आणि हे बघा जयेश कसं वाटतंय आल्यानंतर?
मस्त वाटतं एकदम थंडगार.
थंड थंड वाटतंय तुला?
एक नंबर. फक्त आता ही चौपाटी बनली पाहिजे बस.
चौपाटी लवकरच होईल. अश्विन कसा अनुभव कसा आहे?
मस्त, एकदम व्यवस्थित, एकदम मस्त, चांगला वाटतंय. व्ह्यू व्ह्यू बघितला वगैरे पूर्ण आमचा कोकण पट्टा पूर्ण दिसतोय.
मस्त, सगळं पूर्ण दाखव.
हवेशीर वातावरण आहे एकदम.
आणि इथून या लाईट हाऊस मधून तिकडे हरण्याचा किल्ला आहे, तोही दिसतोय.
बरोबर.
आणि बॅक साईडला मंदिराच आहे.
ते बघा तुम्हाला तिकडे समुद्र पाहू शकता, तो किल्ला आहे शिवाजी महाराजांनी बनवलेला. आणि इथे हे बघा हे चौपाटीचं काम चालू, लवकरच चौपाटी आपल्याला पाहायला मिळेल. आणि एकंदर आपल्याला कोकणातलं सुंदर असे दृश्य इकडे पाहायला मिळतं, लाल बुंद माती आणि हिरवीगार वनराई. आणि त्याच्यामध्ये आम्ही मस्तपैकी आता फिरायला आलो वॅकेशनमध्ये. हे बघा का बोलतो गावाला कसं मजेत, कसं वाटलं?
काय बोलणार बोला. मस्त वाटलं एकदम.
मस्त ना? हे बघा समुद्र किनारा आणि हिरवीगार वनराई आणि कोकणातली मजा, धमाल मस्ती. होऊन झालेलं आपण जाणार होता harnai bandar या ठिकाणी. तर चला मंडळी जाऊया आपण हर्णैच्या ठिकाणी. आपली गँग बघा, गँग. बरोबर. लाईट हाऊस पाहिल्यानंतर तुला कसं वाटलं लाईट हाऊस?
खूप छान आहे. लाईट हाऊसची संकल्पना खूप छान आहे.
बरोबर. आता आपण हर्णै बंदरला चाललो इथून, तर काय एक्साइटमेंट आहे?
हां हां. हर्णे बंदरला लिलाव मार्केट आहे, तो पाहण्यासाठी आपण जात आहोत.
बरोबर.
तुला आपण राहुल काय घेऊया, कोणती मच्छी घेऊया? कमन.
या हे आपले दुसरे आलेत,
हा, तिथून आपण कुठला म्हावरा म्हावरा
आप आपल्याकडे तर छोटी मच्छी येते, पण आपण तिकडे
दोघं तर डिस्कस.
आता लिलावामधून आपण मोठी आणूया.
मोठी मच्छी बघणार लिलावमधून मोठी मोठी मच्छी आणायचा.
मोठी म्हणजे पापलेट, सुरमई वगैरे असं काहीतरी घेऊ.
तसा पण तसा पण तसा पण आपला दादा आहे ना, दादा आला ना आपला.
आता नुकताच
तुम्ही पावला पावला. हा बघा, हा आपला दुसरा एक मित्र भेटलाय अचानक भयानक मासेकर. हा बघा भावेचा भाव, ऐकर भाव्याचा भाव. कुठे चाललेत कुठे तुम्ही?
इकडे समुद्रावर.
समुद्रावर चालले ते पार्टी करायला.
हा,
समुद्र लाईट हाऊसवर जा, लाईट हाऊसवर मस्त आहे लाईट हाऊस.
तिकडे जाऊन आलो लाईट हाऊसला.
कसं आहे?
मस्त, एक नंबर.
अचानक अचानक झालेली भेट.
अचानक भयानक झालेली भेट. हे बघा
काल आम्ही आज सकाळीच जाऊन आलो, सुकोंडला गेले तेव्हाच भेटलेला.
कुठे जाऊन आलात? बरं, माशा किती दिवस वसते आहे इकडं?
आता उद्या जाणार.
तर कशाला राहायचं आता, पेरं बिरं करून जा.
झाले, खूप दिवस झाले.
तर मंडळी हे फक्त तुम्हाला पाहायलाच कोकणातच पाहायला मिळेल. कोकण सोडून अन्य ठिकाणी गेलात तुम्हाला पाहायला मिळेल असे दृश्य, पण खूप क्वचित. हे बघा समुद्र समुद्रकिनारी वसलेली घरं आणि त्या समुद्रकिनारे वसलेल्या सुंदर अशा बागा, त्याचबरोबर नागमोडी वळणं, हे प्रामुख्याने फक्त तुम्हाला कोकणातच पाहायला मिळेल.
या इकडे हो थोडा. हे नागमोडी वळणं
त्याचबरोबर उंचच उंच नारळाच्या बागा, पोपळी, त्याचबरोबर समुद्रकिनारा, मंदिरं, हे आपण म्हणू शकतो एक कोकणाला मिळालेला वरदान आहे. इकडे आपली पालखी येते पाजेमध्ये.
इकडे येते ना.
हा हे बघा समुद्रकिनारी वसलेले गाव. ज्यावेळेस चक्रीवादळ झालं होतं आपल्या कोकणामध्ये, त्यावेळेस या गावाला खूप मोठ्या प्रमाणात चक्रीवादळाचा तडाखा बसला होता. आणि आता कोकणातील माणूस जिद्दी आहे, कधी रडत नाही, काय नाही, प्रत्येक आलेल्या संकटाला सामोरं जातं. तसं पुन्हा एकदा कोकणातील माणसांनी पुन्हा एकदा आपलं साम्राज्य उभं केलं आहे. हे साम्राज्य आपण पाहू शकतो कशा पद्धतीने आहे ते. ते आपण पाहू शकतो काठीच्या सहाय्याने बग्या सुकत घालण्यात आलेल्या आहेत. तर मंडळी फायनली आपण harnai bandar या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आम्ही सगळ्यांनी गाड्या पार्किंग केल्या इथे आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. त्याच्यामुळे माझ्या पाठीमागे पाहू शकता सुंदर अशी नवीन बोट बनवण्यात येणार येत आहे. आणि मंडळी या ठिकाणी dapoli मधील हर्णै बंदरावरती या इथे मोठ्या प्रमाणात मच्छीचा लिलाव चालू होतो, खरेदी विक्री इथे केली जाते. तर कशा पद्धतीने कोकणातली खरेदी विक्री केली जाते आपण पाहणार आहोत. तर राहुल, कसं वाटतंय तुला, काय सांगशील?
अ, आपण बघणार आहोत की लिलाव मार्केटमध्ये की अ, कशा पद्धतीने अ, कोणत्या भावाने अ, देतात ते मच्छी इथे मिळते.
मच्छी खरेदी
आपण बघू शकता इकडे, पाहू शकता आपण इकडे सर्व बर्फाच्या फॅक्टरीज आहेत, दाखवतो ना.
बर्फाच्या फॅक्टरीज मी दाखवतो. आणि मंडळी या ठिकाणी वैशिष्ट्य असं आहे की इथून मच्छी उतरली जाते. ही मच्छी आपल्या बैलगाडीमध्ये वेगळ्या ठिकाणी घेऊन झाले घेऊन जातात, असं इकडचं एक वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणची मच्छी वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये वगैरे घेतली जाते. सो मंडळी जाऊया आणि पाहूया कशा पद्धतीने आपलं हर्णैचं बंदर आहे. हे कोकणातील एक मुख्य बंदर आहे हर्णै म्हणजे dapoli मधील. आणि इकडे पर्यटक लोकही खूप फिरण्यासाठी येत असतात. आम्ही इकडे फिरणार आहोत, त्याचबरोबर मच्छी घेणार आहोत, कशा पद्धतीने मच्छीचा विक्री केली जाते हे पाहणार आहोत. तर चला मंडळ हर्णैचं बंदर पाहूया. कोकणातल्या नौका इथे लागलेल्या आहेत. याच छोट्या नौका घेऊन आपले कोळी बांधव आहेत ते मच्छीमारीसाठी जात असतात.
सुंदर असं दृश्य कोकणातील समुद्र किनाऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतंय.
मच्छीमाराचे
हे बघा, इकडे पाहू शकतो आपण वेगवेगळ्या नौका लागलेल्या आहेत आणि इथून खरी मच्छी खरेदी विक्रीसाठी सुरुवात होते. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बैलगाडीमध्ये मच्छी घेऊन जातात, तर कशा पद्धतीने मच्छी घेऊन जातात हे आपण पाहू शकतो इथे. हे बघा, हे बघा हर्णैमध्ये किती मच्छी छान छान आहे, पाहू शकता. कितीची आहे?
सगळी तीनशे पन्नास. तीनशे पन्नास ला
तीनशे पन्नास आहे. बघा असं भरीव आणि असली माल आहे. बघा कोकणातील असली माल आहे, पाहू शकता तुम्ही. साहेब सुदेश काय घेतोय? बांगडा, बांगडा. हे बघा सुरमई आहे, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी आहेत. हे बघा पाहू शकता तुम्ही. हो हे बघा इकडे काय आहे मावशी, काय आहे?
हे सोललेले सोडे आहेत.
सुरमई कसा वाट आहे? कितीचा वाटा आहे? पंचवीसशे. हे बघा बघा पंचवीसशेचा वाटा आहे. हे बघा ह्याला काय बोलतात? हे पालू आहे, पालू. हे बघा, आणि सोललेले कोलंबी आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी. इकडे हलवा आहे. मावशी तुमचं नाव काय?
अनुसया गजानन पावसे.
आणि इकडचेच हरण्यामधलेच का? हे बघा सुंदर असा मच्छी बाजार भरला आहे इकडे. नवीन नवरदेव घेतात. काय नवरदेव कुठली मच्छी घेताय? कुठली?
काय बघू, कोलबी पापलेट आहे तो काय सर्व. हा जाडा पापलेट घे सहाशेला.
हे बघा मावशी चांगलं करून दे वाटा. ए मावशी चांगला वाटा दे करून.
हे पाचशेला द्या ना.
सहाशे केला आणि त्याने असा नाही देश येऊ नाही.
सहाशेला एवढी कोलबी खाईन मी एकटा,
काय कमी होते.
हे बघा सहाशेची फाईन,
मग सोलून देणार ना?
सोलून देस त्यांना.
सहाशेची झाली, सहाशेला डन. संकेत खुश झाला, सहाशेला डन केले त्यांनी. हे बघा चेहऱ्यावर तेज आला.
चेहऱ्यावर तेज आलाय.
एवढे नको, चारशेला नको, एकच वाटा दे, दोन वाटे दे दोनशेला. होतील बरोबर होणार होणार.
अरे तीनशेला देतात दोन
नाही नाही, दोन वाटे दोनशेला बरोबर, दोनशेला बरोबर आहे.
तीनशे नाही, तीनशे ते.
हो ना, होतील होतील होतील.
ए, हे गवारी ए, वा.
ते ते कर कर ना, दोनशेला कर वाटा.
मस्त मी मी घेतले
हे बघा मावशी कापते, मच्छी कापते.
मस्त. हे मस्त पापलेट आणि कोलबी घेतलेली आहे.
थांब थांब मावशी ते कितीला?
पंचवीसशेला दोन.
हे बघा पंचवीसशेला मावशीने मच्छी विकली. हे बघा पाहू शकता.
सुरमई आहे.
सुरमई, सुरमई आहे. दादा तुम्ही घेतली?
विचार ना.
फोन नाही लागत आहे तर घरी घेतील आणि मी पण घेईन परत. बघ अशा पद्धतीने कापलं ते आपण पाहू शकतो. मा-, मावशी बघा तुकडे करतायत बारीक बारीक.
बाय.
हे कितीला घेतले बाबा मच्छी दादा? हे
दोन हजार तीनशे ना? दोन हजार तीनशे.
दोन हजार तीनशेला घेतले, पंचवीसशेला घेतले. हे बघा कशा पद्धतीने कट करता आपण पाहू शकतो. कोकणातील आवडती मच्छी सुरमई,
सुरमई, पापलेट,
सगळ्यात हाय क्वालिटी, क्वालिटी सगळ्यात
सगळ्यात सगळ्यात क्वालिटी नंबर वन. ही इकडची मच्छी प्रामुख्याने हॉटेल त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी जात असते आणि छोट्या छोट्या विक्रेत्यांकडेही जाते. हे बघा
भरपूर ठिकाणी माल जाते आमचा.
खूप ठिकाणी जातो ना.
हा, मुंबई, पुणेला, गुजरातला, नाशिकला, कराडला, कोल्हापूरला माल, सांगलीला माल भरपूर इकडे जाते.
कराडच आहे आम्ही, आम्ही कराडच आहे, आम्ही कराडच आहे.
आमचे मासे फ्रेश असतात.
पूर्वेश खांबे काय घेतलं तुम्ही?
बांगडा ते बघ तिकडे आहेत.
बांगडे. आणि बघ, बांगडे घेतले बघा, बांगडे कापून घेणार.
कोळंबी घेतली.
कोळंबी. राहुल तू काय घेतलास?
मी कोळंबी घेतली.
किती घेतलेस?
घेतली तीनशे रुपयाची.
राहुलने तीनशे रुपयाचे कोळंबी घेतले. दाखवा, हे बघा कोळंबी घेतले तीनशे रुपयाची. हे बघा आता चमचमीत घरून खाणार खाणार ना?
होय होय,
हा, उद्याची तयारी.
उद्याची तयारी.
तू काय घेतलास गुड्या?
वंदना, मावशीला पिशव्या द्या दोन.
काय घेतलास? कोकणात आल्यानंतर खाण्यापिण्याची तर उत्तम चंगळच असते. मच्छीप्रेमी या हर्णै बंदराला आवर्जून भेट देतात आणि इथून मच्छी घेऊन जातात. प्रत्येक मच्छीप्रेमीने हा व्लॉग पाहिला तर तोंडाला पाणी सुटेलच. बोटीतून येणारा मच्छीचा माल हा समुद्रकिनारी उतरवला जातो आणि त्याच्यानंतर मग बैलगाडीमध्ये हा सर्व माल भरून वेगवेगळ्या ठिकाणी हा मच्छीचा माल उतरवला जातो आणि त्याच्यानंतर मग या बैलगाडीचा वापर विविध ठिकाणी हा माल पोचवण्यासाठीही होतो. त्याचबरोबर इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मच्छीही पाहायला मिळते. ही मच्छी योग्य भावतोल करून बरेच कोकणप्रेमी आणि मच्छीमार हे मच्छी खरेदी करतात. त्याचप्रमाणे इथे आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मच्छी पाहायला मिळते आणि इथे आपल्याला प्रामुख्याने कोलंबी ही आवर्जून प्रत्येक मच्छीमारांकडे पाहायला मिळते. हर्णै बंदरचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी आलेला मच्छीचा माल हा एकदम ताजा असतो. त्याच्यामुळे इथे अनेक लोकांची मच्छी घेण्यासाठी झुंबड उडालेली असते. आलेला माल हा तासाभरात पटकन संपून जातो. असं या हर्णै बंदरचं मुख्य वैशिष्ट्य आहे. आपले नवरदेव आहेत, आपले नवरदेव आहेत, त्यांनी मच्छी घेतलेली आहे, त्याच्यासोबत आपण बोलूया. कितीची मच्छी घेतली संकेत?
मी पापलेट घेतले, कोलबी घेतली, चारशेचे पापलेट.
किती
कोलबी कितीची भेटली रे आपल्याला? सहाशे. सहाशे मध्ये दोन वाटे पापलेट.
कोलबीची? अजून मार्केट पूर्ण खरेदी करायचं.
मार्केट वा.
एकच दिवस खायचा आहे, आज गुरुवार आहे.
हे अश्विनकडे, अश्विन कितीची मच्छी घेतली?
आम्ही टोटल ओव्हरऑल म्हणजे आठशे आणि हे तीनशे बारा बाराशे रुपयाची मच्छी घेतली. आम्ही बांगडे घेतले आणि हे घेतलं आपले कोलबी. कोलबी आम्हाला.
मावशी कितीचा आहे हा? सात हजार. हे बघा सात हजारचं आहे, चार किलो आहे. आणि इकडे पाहू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहेत, कोलंबी आहेत, पापलेट आहेत. हे बघा, मला नावं माहिती नाही त्या प्रकारचे इथे मच्छी आहेत. हे बघा, हे बघा किती मोठा मच्छी आहे बघा पाहू. सुकी मच्छी इकडे आहे, पाहू शकतो आपण. सुकी वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी ठेवण्यात आलेली आहे. हे बघा, आवला गोड आवल्यासारखं दिसतंय.
बोल बा, बोल का.
मंडळी आपण पाहतोय समोरच हर्णै बंदराला लागून एक कनकदुर्ग म्हणून किल्ला आहे, त्याचं आपण दृश्य पाहतोय संध्याकाळच्या वेळेस. सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघा आपण पाहू शकतो कनकदुर्ग किल्ला समुद्राच्या बाजूलाच आहे इकडे. तर मंडळी I hope तुम्हाला हा कोकणातील व्लॉग आहे तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कमेंट द्यायला विसरू नका आणि Sam Safarnama Vlog आहे इंस्टाग्राम I Dila follow करा. मंडळी पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या आणि आपले कोकणातील ब्लॉग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.